नमस्कार, मी vikas_lawande Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज निवडणुकांचे आपले महाराष्ट्रातले पाचही टप्पे पूर्ण झाल्यानंतर आपल्याशी संवाद साधायला मी आलेलो आहे. मी आज जो बोलतोय तो जगविख्यात असलेलं निसर्गोपचार आश्रम, पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर उरुळी कांचन येथे मी गेल्या 2 दिवसापासून पुढील 8-10 दिवसासाठी इथे विश्रांती आणि जशी फोर व्हीलरची किंवा टू व्हीलरची आपल्या सर्व्हिसिंग करतो आपण शोरूमला नेऊन, तशा पद्धतीने आपली स्वतःची एक शारीरिक सर्व्हिसिंग व्हावी. मग त्याच्यामध्ये मसाज असेल, एनिमा असेल, काढा असेल, आहारविहाराच्या सगळ्या इथं पद्धती आहेत, योग प्राणायाम आहेत, अशा विविध प्रकारचे निसर्गोपचार या ठिकाणी होतात. 1946 साली राष्ट्रपिता महात्मा गांधींनी उरुळी कांचनला जेव्हा ते आले होते तेव्हा त्यांनी इथे आश्रम स्थापन केला. पुढे तो पूज्य बाळकोबाजी भावे असतील, पद्मश्री डॉक्टर मणिबाई देसाई असतील, यांनी तो पुढे चालवला, त्याची प्रगती केली. असो, तर मी त्या निसर्गोपचार आश्रमातून मी आपल्याशी बोलायला आलो आहे. महाराष्ट्रातील आपलं लोकसभेच्या निवडणुकांचं 5 टप्प्यातील मतदान पूर्ण झाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणच्या बातम्या किंवा आढावा घेत असताना वेगवेगळ्या प्रकारे आपापलं विश्लेषण प्रत्येकजण करत आहे. कोण महाविकास आघाडीच्या बाजूने बोलतंय, कोणी महायुतीच्या बाजूने बोलतंय. एकंदरीत देशभरच काय चाललंय याच्या चर्चा सुरू आहेत. मग त्या सट्टा बाजारापासून अगदी डिजिटल सर्वे वेगवेगळ्या प्रकारचे घेत आहेत लोक. आणि या सगळ्या सर्वे असतील किंवा चर्चा असतील किंवा आढावा असेल, विश्लेषण असेल, प्रत्येकाचा एक वेगवेगळा आपला अंदाज आहे. आणि हा सगळा मतदानाचा अंदाज आपल्याला खरा तर 4 तारखेला येत्या 4 जूनला मतमोजणीच्या रूपाने कळणार आहे. पण हे सगळं होत असताना महाराष्ट्रातील मला एक चिंता एका जिल्ह्याची वाटली. एक सेन्सिटिव्ह तिथे सध्या वातावरण तयार झाले, जातीय तणाव निर्माण झाला आहे, असा beed जिल्हा. या beed जिल्ह्यामध्ये जो काही जातीय तणाव सध्या त्या ठिकाणी पाहायला मिळतोय, ऐकायला मिळतोय, वाचायला मिळतोय, तो पाहून अतिशय दुःख होतंय. खरं तर निवडणुका म्हणल्या की राजकीय समीकरणं आली, जातीय समीकरणं आली. जातीय समीकरणाच्या माध्यमातून मग लोक तिथं आपले आडाखे बांधत असतात. पूर्वी असाच एक जातीय सुरुवात जी झाली त्याला आडाखे बांधायला, ती भारतीय जनता पार्टीने पूर्वी साधारण त्याला 20 एक वर्ष होऊन गेली. beed जिल्ह्यातनंच त्याची स्थापना झाली किंवा सुरुवात झाली म्हणा.
ओबीसींना एकत्र करण्याच्यासाठी त्यावेळच्या तत्कालीन नेत्यांनी beed जिल्ह्यातनं माधव हा फॉर्म्युला प्रथमच महाराष्ट्रामध्ये पुढे आणला. माधव याचा अर्थ असा माळी, धनगर आणि vanjari. या माधव फॉर्म्युलेच्या माध्यमातून पुढे सातत्याने दर निवडणुकामध्ये ते जातीय समीकरणं वापरली गेली आणि आजही वापरली जात आहेत. भारतीय जनता पार्टीचा माधव फॉर्म्युला हा तेव्हापासून अगदी आवडता आहे. तत्कालीन नेत्यांनी तो सुरू केला असेल कदाचित त्यांना काँग्रेस किंवा तत्सम विचाराच्या लोकांना हरवण्यासाठी ओबीसींचं एक समीकरण, ओबीसींचं एक गठ्ठा मतं कशी मिळतील आपल्याला या हेतूने कदाचित त्यांनी ते केलं असावं. आणि मग जातीय मेळाव्याला सुरुवात झाली. खरं तर पूर्वीच्या काळी जातीय मेळावे होत नव्हते. खरं तर जातीच्या अनुषंगाने आपण विचार करायचा जर ठरवलं तर जाती किंवा वर्णव्यवस्था या मनुस्मृतीने निर्माण केल्या गेल्या, मनुस्मृतीने त्या प्रतिपादित केल्या, त्याला समर्थन दिलं आणि त्या विचाराची माणसं मग जे धर्म शिरोधार्य मानून, मग उदाहरणार्थ हिंदू धर्म असेल, तिकडे मुस्लिम धर्म असेल, त्या इस्लाममध्ये सुद्धा सुन्नी शियापंथी त्याच्या पोटजाती आहेतच. तसंच हिंदू धर्मामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था आणि त्याच्या पोटजाती इथे आपल्याकडे आहेत. अनेकांना मी हिंदू आहे म्हणतो, पण हिंदूमध्ये तुझं स्थान कोणतं हे विचारलं तर त्याला सांगता येत नाही. मी आजच एका इथल्या आश्रमातल्या एका कर्मचाऱ्याशी सहज गप्पा मारत असताना ह्या सगळ्या विषयावर चर्चा झाली आणि म्हणूनच मला व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा त्या कार्यकर्त्याकडनं, एक सामान्य कार्यकर्ता येतो, इथे सेवक आहे तो आश्रमामध्ये, उत्कृष्ट मसाज करतो तो, माझा तो मसाजिस्ट आहे तो. त्याच्याशी गप्पा मारताना मला ह्या सगळ्या गोष्टी जाणवल्या की किती लोक अजून आपली कुठं आहेत, कुठं विचार करतायत. या सगळ्या गोष्टी पाहत असताना सोशल मीडियातनं beed जिल्ह्याचंही वातावरण पुढे पाहायला मिळतं, ऐकायला मिळते. तिथे विशेषतः vanjari आणि Maratha असा वाद बरेच दिवसापासून तो आहे, अनेक वर्षापासून आहे. आणि मग जातीय मेळावे होतात, जातीय मेळाव्याच्या अनुषंगाने तिथे मग वेगवेगळी भाषणं जातीला खुश करण्यासाठी सातत्याने होतात. खरं तर आपल्याकडे दुर्दैवाने आपापल्या जातीतले इतिहासातले महापुरुषसुद्धा शोधून काढले, इतिहासातले संत शोधून काढले, संत वाटून घेतले, महापुरुष वाटून घेतले, देवसुद्धा वाटून घेतले. आणि मग अशा पद्धतीनं संत वाटून घेतले, महापुरुष वाटून घेतले आणि आपल्या जातीला त्या महापुरुषाचा किंवा त्या संताचा फोटो लावायचा आणि जातीचं संघटन करायचं. खरं तर जातीचं संघटन करण्यामध्ये दुसऱ्या जातीला कोणाला तरी शत्रू मानावं लागतं, प्रतिपक्ष मानावा लागतो, दुसऱ्या कोणाला तरी समोर शत्रू मानावा ठेवावा लागतो, जेणेकरून त्या जातीकडनं माझ्या जातीला धोका आहे हे सांगावं लागतं. तेव्हा आपली स्वतःची जात त्या ठिकाणी एकत्र येते किंवा संघटित होते.
हेच धर्माच्या बाबतीत आहे. ज्यांना धर्माचं संघटन करायचे, धर्माच्या नावाने राजकारण करायचे, ते धर्माच्या नावाने राजकारण करत असताना स्वधर्माचं संघटन करताना दुसऱ्या कुठल्या तरी धर्माला शत्रू म्हणून आपल्या धर्मातल्या लोकांना सांगायला लागतं. म्हणजे हिंदू असतील तर ते सांगतील की मुस्लिममुळे आपला धर्म धोक्यात आहे, इस्लाममुळे आपण धोक्यात आहोत. तसंच मुस्लिममध्ये संघटन करताना ते सांगतील की हिंदूमुळे आपण धोक्यात आहोत. तिकडे सांगतील इस्लाम खतरे में, इकडे सांगतील हिंदू खतरे में. प्रत्यक्षात माणूस खतरे में असतो हे कुणी सांगत नाही. या जातीची व्यवस्था निर्माण झाली. खरं तर जात, धर्म, भाषा, प्रांत, पंथ हे खरं तर मानवनिर्मित आहेत. हे निसर्गाने निर्माण केलेले नाहीत, ईश्वराने किंवा अल्लाने निर्माण केलेले नाहीत किंवा गॉडने निर्माण केलेले नाहीत. हे सत्सग विवेक बुद्धी असलेल्या माणसाला समजू शकतं. थोडंफार शिक्षण घेतलेल्या माणसाला, जो सायंटिफिक विचार करेल, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून विचार करेल, त्या वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून विचार करणाऱ्या माणसाला मी काय बोलतोय हे समजू शकतं. कारण जात, धर्म हे आपल्याला चॉईसने घेता येत नाहीत. जन्म नावाचा एक अपघात असतो, तो अपघात आपला कुठेही होऊ शकतो. आपण काही ठरवून येऊ शकत नाही की सध्या OBCमध्ये मला जन्माला घाला किंवा मला Maratha मध्ये जन्माला घ्यावा किंवा मला ब्राह्मण जातीत जन्माला घ्यावा किंवा मला इस्लाममध्ये जन्माला, असं काही ठरवता येत नाहीत आपल्याला. आपली भाषा, आपला प्रांत, आपला धर्म, आपला वंश, आपला पंथ हे सगळं काही मानवनिर्मित आहे, निसर्गनिर्मित नाही, ईश्वर निर्मित नाही. हे मला प्रथम या दृष्टिकोनातनं सांगायचे. आणि म्हणूनच संतांनी आपल्याला इथे जातीपातीच्या धर्माच्या पलीकडे माणुसकीचा आणि मानवतेचा धर्म आपल्या सगळ्या संतांनी सांगून ठेवला. या सुफी संतांचे विचार मानवतेला धरून होते, माणुसकीला धरून होते. त्यामुळं संत तुकाराम महाराज म्हणाले, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. हे जग विष्णुमय आहे, इथे भेदाभेद करणं अमंगळ आहे, हे तुकाराम महाराज सांगून गेले. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा, असं संत तुकाराम महाराज सांगतात. ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानामध्ये जे काय मागितले ते सुद्धा त्याच अर्थाचं आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने. हे विश्वात्मकाला त्यांनी देव मांडलं. तिथं कुठलीही मूर्ती पुढं ठेवली नव्हती, कुठला देव कुठल्या स्वरूपाचा आहे त्यांनी सांगितलं नाही. आता विश्वात्मके देवे म्हणजे विश्वात्मकाला देव मांडून माऊलींनी आपल्याला पसायदान सांगितलं. त्याच्यामध्ये मग जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवांचे. प्रत्येक मानवजात मैत्रीची जीवाचं घडो, मैत्री घडावी अशा पद्धतीचं ते मागणी करतायत. ह्या सगळ्या संतांच्या विचारातनं जर आध्यात्मिक विचारातनं आपण जर पाहिलं तर आपली जातीपाती गळून पडतात. आपल्या संतांनी, समाजसुधारकांनी जातीपाती मानल्या नाहीत, पाळल्या नाहीत. शिवशाहू फुले आंबेडकरांनी सुद्धा जाती धर्मनिरपेक्ष काम करण्याचं त्यांनी आपलं आयुष्य खर्ची केलं.
जाती प्रथा निर्मूलन करण्याचं काम केलं. जाती अंताचा लढा त्यांनी देण्याचं काम, शेवटचं त्यांचं टोक होतं की जातीचा अंत करायचा, म्हणून त्यांनी आंतरजातीय विवाहांना सुद्धा प्रोत्साहन त्या काळामध्ये दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज आपल्याला कळले नाहीत, समजले नाहीत. त्यांचा जाती अंताचा लढा आपण दुर्लक्षित केला आहे असं स्पष्टपणाने आज दिसतंय. कारण सगळ्या जातीच्या संघटना निर्माण झाल्या. आज महाराष्ट्रामध्ये नव्हे देशातच पाहिलं तर एकही जात शिल्लक नाही की त्या जातीची संघटना नाही. आणि मग विविधतेत एकता एका बाजूला असताना आपण जातीपातीत विभागलं चाललोय. 15-20 वर्षात इतक्या जाती टोकदार बनल्यात की एक जात दुसऱ्या जातीला शत्रू मानायला लागली. खरं तर आपण पिढ्यांपार एकत्र राहिलो, एकत्र वागतोय, माणुसकीचा संदेश आपण एकमेकांना देऊन त्या ठिकाणी वाटचालही करतोय. आळंदी पंढरीच्या देहूच्या वाऱ्या करतोय आपण, प्रवचनं करतोय. मराठवाड्यात तर इतकी प्रवचनं, इतकी कीर्तनकार आहेत. हे कीर्तनकार काय सांगतात नेमकं? का चातुर्वर्ण्याच्या विरुद्धात हे कीर्तनकार काही सांगत नाहीत? मराठवाड्यामध्ये beed, लातूर, उस्मानाबाद, परभणी ह्या सगळ्या मराठवाड्यातल्या 5-6 जिल्ह्यामध्ये अनेक कीर्तनकार आहेत नामांकित, स्वतःला ते समजतात. अनेक प्रवचनकार आहेत. हरिणाम सप्ताह तिकडे मोठ्या प्रमाणावर होतात. वारकरी संप्रदायाचा फक्त उल्लेख केला जातो. कीर्तन प्रवचन करून त्या ठिकाणी जाती व्यवस्थेला खतपाणी घालण्याचं काम केलं जातं का? हा मला प्रश्न पडतो. कुठे गेले आमची कीर्तनं, कुठे गेले आमची प्रवचनं, कुठे गेले आमच्या व्याख्यानमाला, कुठे गेले आमचे साधू संतांचे विचार, कुठे गेले आमच्या समाज सुधारकांचे विचार? आणि मग एवढं सगळं असताना एक भारतीय नागरिक म्हणून आपण कधी जगणार आहोत? इथे राजकीय निवडणुका होतात, लोकशाहीमध्ये निवडणुका होतील. कुणी मतदान करताना जातीला पाहून मतदान करतं, कुणी विकासाच्या कामाला पाहून मतदान करतं, कुणी धर्म पाहून मतदान करतं, कुणी आमिषालाही बळी पडतात लाचार होऊन. सचक विवेक बुद्धीने मतदान करणाऱ्यांची संख्या दुर्दैवाने आपल्या देशात कमी झाली आहे, कमी आहे असं म्हणायला हरकत नाही. जातीपातीत किंवा आमिषाला बळी पडून किंवा अफवेंना बळी पडून मतदान करणारी लोकं आहेत. तसेच गैरहजर राहणारे सुद्धा लोक आहेत की ज्यांना फिकीरच नाही लोकशाहीची, कशाचीच फिकीर नाही, कशाचं देणं घेणं नाही. मतदानाच्या दिवशी सुट्टीला ते फिरायला जातात. आणि म्हणून ही लोकशाही जी आहे, ही भारताची राज्यघटना जी आहे, ही जाती धर्मनिरपेक्ष आहे. शासनाला किंवा शासन व्यवस्थेला कुठलाही धर्म नाही. कुठल्या एका धर्मासाठी शासन व्यवस्था काम करू शकत नाही. भारतीय राज्यघटना ही आपल्या देशाचा धर्मग्रंथ आहे. पण या beed आणि beed जिल्ह्याच्या परिसरामध्ये जे काही जातीचं आत्ता सध्या स्तोम माजले, vanjari आणि Maratha याच्यामध्ये सध्या विस्तवसुद्धा जात नाही. एकमेकांना प्रचंड ते शत्रू मानतायत. एकाही जातीची संघटना या देशामध्ये बेरोजगारीचं बोलत नाही, एकाही जातीची संघटना महागाईबद्दल बोलत नाही, एकाही जातीची संघटना या देशातल्या व्यसनाबद्दल बोलत नाही. आपल्या जातीमध्ये व्यसनमुक्ती व्हावी याच्यावर कुठलीच जात काम करत नाही. हुंडाबळी घडतात घटना, हुंडा प्रथेच्या विरुद्ध एकही जात आपल्या स्वजातीमध्ये जनजागृती करत नाही.
का बरं हे सगळं? का व्यसनमुक्तीचं काम आपल्या जातीतल्या लोकांसाठी करत नाही? का बेरोजगारीवर काम करत नाही? का आर्थिक प्रगती होण्यासाठी, वैचारिक प्रगती होण्यासाठी कुठल्याही जातीची संघटना काम करत नाही? उलट त्या त्या जातीचे लीडर राजकीय फायदा घेतात, राजकारणामध्ये जातीच्या नावाने मतं मागतात, जातीच्या नावाने आपल्याला स्वतःचा राजकारणामध्ये कुठंतरी खासदार असेल, कुठं मंत्री असेल, कुठं काहीतरी पद मिळवतात, आपल्या जातीच्या नावाखाली स्वतःचा राजकीय तुंबडी भरून घेतात, राजकीय फायदा करून घेतात. या सगळ्या जातीच्या संघटना आणि त्यांचे लीडर यांनी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली. लीडर आत्मपरीक्षण करणार नाहीत कारण त्याचा राजकीय स्वार्थ त्याच्यामध्ये दडलेला आहे. पण सत्सग विवेक बुद्धीच्या लोकांनी जातीच्या संघटनेत न अडकता या जातीच्या लीडर जे कोणी असतील तथाकथित छोटे मोठे, कुठं तालुकाच्या पातळीवर आहेत, काही राज्याच्या पातळीवर पण आहेत, या जातीच्या लीडर लोकांना आपण घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. हे समाजामध्ये विष पसरवतात, हे जातीय तणाव निर्माण करतायत आणि मग त्याच्यातनंच जातीय दंगली निर्माण होतात, माथी भडकवली जातात. आग लावायला अक्कल लागत नाही, आग विझवायला अक्कल लागते. हे याच्यातनं आपल्याला समजणार आहे का नाही? आणि म्हणून जातीचे लीडर आणि जातीच्या संघटना या आता बंद करण्याची, थांबवण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला भारतीय नागरिक म्हणून जे आपल्या स्वातंत्र्य लढ्यातील महान पुरुषांना, समाजसुधारकांना अभिप्रेत होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा गांधींना, पंडित नेहरूंना, सगळ्या महापुरुषांना, शिवशाहू फुले आंबेडकरांना, सगळ्यांना अभिप्रेत होतं की भारताची नागरिकत्व इथे प्रत्येकाला मिळाल्यानंतर 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक राष्ट्र केलं, एक राष्ट्र म्हणून आपण घोषित केलं, पण एक राष्ट्र म्हणून आपण अद्यापपर्यंत त्या टप्प्यावर पोहोचलेलो नाहीत. अद्यापपर्यंत आपण जातीच्या भेदाभेदामध्ये अडकलो, धर्माच्या भेदाभेदामध्ये अडकलो. या सगळ्या जातीय सामाजिक विषमता, आर्थिक विषमता, त्याच्याबरोबर बाकीच्या सगळ्या विषमतेमध्ये आपण अडकलेलो आहोत. उलट काही जण सोशल मीडियामध्ये पोस्ट करतात आपल्या जातीचा आपल्याला अभिमान पाहिजेच, असे कोणी पोस्ट करत असतील किंवा भाषणामध्ये सांगत असतील की आपल्या जातीचा आपल्याला अभिमान पाहिजे, हे थोतांड आहे. जातीचा अभिमान कुठल्या अर्थाने मानायचा? जात ही मानवनिर्मित आहे. जातीमुळं खरं तर जातीचं एक डबकं असतं, त्या डबक्यात आपण अडकलेलो असतो. जातीमुक्त होऊन बघा. मी स्वतः जातीमुक्त असल्यासारखा वावरतो. मी कधीही जातीच्या मेळाव्याला जात नाही. मला असं वाटतं प्रत्येक माणूस हा माझा आहे, प्रत्येक भारतीय नागरिक हा माझा आहे. त्याचे जे काही प्रश्न आहेत, वैयक्तिक स्वरूपाचे असतील, सामाजिक स्वरूपाचे असतील, शैक्षणिक, आरोग्य, त्याचे जे काही प्रश्न आहेत हे माझ्यासाठी महत्त्व असतात. कारण संतांनी सांगितलं, रंजल्या गांजलेल्यांची सेवा करा, तिथंच देव आहे, तिथंच ईश्वर आहे. हे जर का सगळ्या धर्माचं शिकवण आहे, सगळ्या धर्मातलं अध्यात्मही सारखंच आहे, तर आपण भेदाभेदामध्ये का अडकलो? शिक्षणाने आपल्याला नेमकं काय दिलं? शिकून आपण कोणत्या प्रकारचा विचार करतो? याची आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे. कुणीही जातीच्या संघटनांना खतपाणी घालू नका, जातीय अस्मितेच्या मध्ये अडकू नका. जातीय अस्मितेने कोणाचाही या देशात फायदा झाला नाही. कुठल्याही जातीच्या नेत्याने स्वतःच्या जातीचं काहीही भलं केलेलं नाही.
उलट जातीय संघटना करून जातीय अस्मिता निर्माण करून स्वतःच्या राजकीय तुंबड्या भरण्याचं काम ही मंडळी करत असतात, हे मला ठणकावून या ठिकाणी या निमित्ताने सांगावंसं वाटतंय. आणि म्हणून जातीय अस्मिता किंवा धार्मिक अस्मितेच्या नादामध्ये आपण आपल्या जगण्याचे प्रश्न, शैक्षणिक प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, महागाई, बेरोजगारी यासारखे प्रश्न, शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आपण दुर्लक्षित करतोय की काय, हे आपल्याला स्वतःला विचारण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, मी आज एवढंच बोलतो, अधिक न बोलता मला जर हा विचार मांडलेला तुम्हाला पटला असेल तर कृपया आपण कॉमेंटमध्ये आपलं मत व्यक्त करा. हा व्हिडिओ जर आवडलाच असेल, आपल्याला माझी भूमिका पटली असेल तर ही भूमिका इतरांपर्यंत पोहोचावी, प्रत्येकापर्यंत जावी म्हणून हा व्हिडिओ आपण फॉरवर्ड करा. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपलं मत कॉमेंटमध्ये मांडून व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करायला विसरू नका. Satyagrahi हा यूट्यूब चॅनल माझा आपण अद्यापर्यंत subscribe केला नसेल तर कृपया subscribe करावा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.